पाच एप्रिल अष्टमीला विड्याच्या पानाचे उपाय व तोडगे. चैत्र नवरात्री सुरू असून या नऊ दिवसातील प्रत्येक दिवस उपासनेसाठी महत्त्वाचा आहे. या नऊ दिवसात देवीच्या विविध रूपांची उपासना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेची मनोभावे पूजा केल्याने अपेक्षित यश मिळतं. चैत्र नवरात्रीत अष्टमीचं वेगळं असं महत्त्व आहे. या दिवशी पूजाविधी केल्यास लवकर फळ मिळते अशी मान्यता आहे. आर्थिक कोंडी फुटते आणि कौटुंबिक वातावरणही चांगलं राहते. चैत्र नवरात्री सहा एप्रिल रोजी म्हणजेच रामनवमी संपन्न होईल, तर महाअष्टमी पाच एप्रिल रोजी असणार आहे. तुम्हाला रोजगार आणि व्यवसायात प्रगती करायची असेल तर महाअष्टमीला विड्याच्या पानांचा उपाय करा. नंबर एक, दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अष्टमीला विड्याच्या पानांचा खास उपाय करू शकता. पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे धनप्राप्ती होण्यास मदत होते. नंबर दोन, नवरात्रीत देवी दुर्गेला विड्याचे पान द्या. यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचं आगमन होते. नंबर तीन, जर कर्जाच्या ओझ्याखाली असाल तर विड्याच्या पानांचा उपाय करू शकता. यासाठी विड्याच्या पानावर एक वेलची आणि लवंग ठेवून विडा बनवा. आता हा विडा देवीच्या चरणाशी अर्पण करा. या उपायामुळे तुमची कर्जातून लवकरच सुटका होईल. नंबर चार, नावलौकिक मिळवायचं असेल तर महाअष्टमीच्या दिवशी पानावर मोहरीचं तेल काही थेंब टाकून देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे करिअरमध्ये निश्चित यश मिळेल. त्याचबरोबर चांगली नोकरीची ऑफर मिळू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर पाच, यश मिळवण्यासाठी अष्टमीला पिंपळ, आंबा आणि विड्याची पानं एका धाग्याने बांधा. काम करत असलेल्या ठिकाणी पूर्व दिशेला बांधा. यामुळे व्यवसायात शीघ्र यश मिळण्यास मदत होते. नंबर सहा, वातावरण खराब असेल किंवा जोडीदारासोबत वाद होत असेल तर अष्टमीला विड्याच्या पानांचा उपाय करा. पानावर शेंदुराने जय श्रीराम लिहून राम मंदिरात जाऊन मारुतीच्या चरणाशी अर्पण करा. नंबर सात, चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होते आणि धन प्राप्तीचा योग जुळून येतो.
नंबर आठ, अष्टमीला देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. नंबर नऊ, विड्याच्या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचे तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर रात्री हे पान उशाखाली ठेवून झोपा. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर पान दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवून या. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळते. नंबर दहा, वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत मंगळवारी किंवा शनिवारी पानाच्या पुढच्या बाजूला सिंदूरने जय श्रीराम लिहा आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन हातावर ठेवा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.